सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वर्ष एकोणीस यांची इन्स्टाग्रामवर ओळख झाली त्यानंतर फिर्यादीला आरोपीने आम्हीच दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो कागदपत्र घेऊन ये त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं त्या ठिकाणी त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून अशी धमकी देऊन तिच्यावर तिच्याबरोबर शरीर संबंध केले आणि त्यानंतरसुद्धा नंतर एकोणतीस मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळीसुद्धा तुझ्याबरोबर जे काय मी शरीर सन्मान केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्या तिच्यावर सोनेची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झाडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती जात असताना त्यांच्या सुद्धा आरोपीच्या सुद्धा सदर प्रकार पुन्हा केला की तिला झडते घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे सर्व प्रकरणी गुन्हा नोंद केलेला केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे रेकॉर्डनुसार सुरेंद्र पाटील यांच्यावर एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत मानपाडा कोळसेवाडी आणि एम एफ सी पोलीस स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून ना आलेले नाही त्यांचा ठाव शोधतो आहे अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही